हम हम मिटते नहीं इसलिए सनातन है, परिवर्तन चाहते हैं इसलिए आर्य है, बुद्धि विकास चाहते हैं इसलिए बुद्ध है, सीखना चाहते हैं इसलिए सिख है, हम जितेंद्रिय है इसलिए जैन है. चाहे पंथ अलग हो फिर भी हिंदू हिंदू मात्र एक है. जागतिक स्तरावर विश्व हिंदू परिषदेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. विश्व हिंदू परिषदेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त तसेच बजरंग दल मंचर व आंबेगाव तालुका या सर्व कार्यकर्त्यांचे पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून हार्दिक अभिनंदन. त्यानिमित्त प्रसारित करीत आहोत. दुःखी आमची भारत माता आज फोडिते टाहो, मातेच्या रक्षणार्थ घरदार सोडून याहो. मित्र हो, शेकडो वर्षापासून या भारतभूमीवर विदेशी लुटारू आक्रांतांची अनेक भयानक आक्रमणे झाली. करोडोंची लूट, लाखोंची कत्तल, हजारो हिंदू स्त्रियांवर बलात्कार, शेकडो मंदिरांची तोडफोड हाच या भारतभूमीवरील आक्रमणांचा इतिहास आहे. या इस्लामिक आक्रमकांचा उद्देश फक्त इथे राज्य करण्याचा किंवा संपत्ती लुटायचा नव्हता, करून हिंदू संस्कृती नष्ट करून येथे दारुल इस्लाम करणे होता आणि आजही अनेकांचा तोच आहे. परंतु छत्रपती श्री शिवराय, महाराणा प्रताप यांसारख्या अनेक महापुरुषांनी या राक्षसांना अशी काही टक्कर दिली की त्यांच्या कृपेने आज आपण हिंदू म्हणून ताठ मानेने जगत आहोत. परंतु आज आपण या महापुरुषांना फक्त पुतळे आणि प्रतिमा यामध्येच अडकून ठेवले आहे. आपल्यात, आपल्या स्त्रियांमध्ये, आपल्या लहान मुलांमध्ये या महामेरूंचा आदर्श जागवला पाहिजे, नाहीतर आपले वर्तमान आणि भविष्य अंधकारमय आहे. हिंदूंनो, जगाच्या पाठीवर छप्पन्न मुस्लिम आणि सत्तावन्न ख्रिश्चन राष्ट्रे आहेत, पण हिंदूंचा घोषित असा एकही देश नाही. जो भारत आपण आपला म्हणतो त्यात हिंदूंची परिस्थिती काय आहे? येथे अहिंदूंची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. बांगलादेशी मुसलमानांची कोट्यावधींच्या संख्येने झालेली घुसखोरी, आतंकवाद, शेजारील राष्ट्रांची वाढती ताकद आणि या सर्व गोष्टींना खतपाणी घालणाऱ्या येथील विविध फुटीरवादी व्यक्ती, संघटना या समस्या भीषण बनल्या आहेत.
आपला भूतकाळ आणि वर्तमान पाहिला तर बेसावध आणि अचेतन हिंदू समाजच याला कारणीभूत आहे हे लक्षात येईल. आजपर्यंत आपण एक जातीभेद मुक्त सक्षम हिंदू समाज, हिंदू राष्ट्र निर्माण करू शकलो नाही, हेच आपल्या समस्यांचे मुख्य कारण आहे. हिंदूंनो, लक्षात असू द्या, आपला देश आणि धर्म या भिन्न गोष्टी नाहीत तर एकच आहेत. धर्माभिमान संपला तर देश संपेल. म्हणूनच आपण म्हणतो हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. आणि याच संकल्पनेला धरून संत महात्म्यांच्या साक्षीनं एकोणीसशे चौसष्ट साली मुंबई येथे विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली. विश्व हिंदू परिषदेचा एक प्रमुख आयाम म्हणून अयोध्येत एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एक संघर्षशील तरुणांची संघटना म्हणून बजरंग दलाची स्थापना राष्ट्रीय पातळीवर करण्यात आली. गोमातेचे, साधू संतांचे, मंदिरांचे, राष्ट्रीय मानबिंदूंचे, हिंदू समाजाचे, या देशाचे रक्षण करणे हेच संघटनेचे प्रमुख कार्य आहे. आणि जातीभेद मुक्त, समरस, सक्षम हिंदू समाज उभा करणे हे ध्येय आहे. बजरंग दल हे विश्व हिंदू परिषदेचे केवळ मानवनिर्मित युवा संघटन नाही, तर तो श्रीरामाच्या इच्छेने रामकार्यासाठी प्रगट झालेला हनुमान शक्तीचा आविष्कार आहे. बजरंग दल आपल्या राष्ट्रसाधनेची गौरवपूर्ण देशात तीस वर्ष तर मंचर शहरात व आंबेगाव प्रखंडात पंधरा वर्ष पूर्ण करीत आहे. हे उड्डाण केवळ इतकी वर्ष पूर्ण झाली म्हणून कौतुकाचे नाही, तर अनेक रोमहर्षक ऐतिहासिक घटनांचा कालखंड आहे. अनेक वेळा पोलीस कोठड्यांच्या यातना झेलून हा वज्रांग देह आज सन्मानाने उभा आहे. बजरंग दलाची स्थापना मुळात संघर्षातून झाली. श्रीरामांच्या मंदिराच्या पुनर्स्थापनेसाठी निशस्त्र कारसेवकांच्या रक्ताने शरयू नदी व अयोध्या नगरी लाल झाली. कोठेही अश्रूला स्थान नाही, हुंदक्यांना वेळ नाही, संकल्प पूर्णत्वाला नेईपर्यंत विश्वास नाही, अशी ही बलिदानाची चढाओढ पहिल्यांदाच दिसत होती. अखेर हिंदूंचाच विजय झाला. या युद्धात हजारो बजरंगी त्वेषानं झुंजले, अनेक शहीद झाले. मुखी केवळ एक आणि एकच संकल्प होता, सौगंध राम की खाते है, हम मंदिर वही बनाएंगे. राम मंदिर आंदोलन व धर्मरक्षणाच्या कार्यानं प्रेरित होऊन तसेच स्थानिक हिंदू असुरक्षित व भीतीदायक वातावरणात होता या अनुषंगाने आंबेगाव तालुक्यात प्रथम मंचर शहरात बजरंग दलाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली गोकुळ अष्टमीच्या दिवशी करण्यात आली. यावर्षी संघटनेला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत.
अनेक सामाजिक व धार्मिक कार्याचे मोठ्या प्रमाणावर आयोजन केले जात आहे, केले होते, केले आहे, करणार आहोत. आजवर संघटनेने धर्मवीर चंद्रशेखर अण्णा असताना गोरक्षणासाठी हे कार्य खूप मोठ्या प्रमाणावर वाढवले. कार्यकर्त्यांसमवेत अनेक वेळा तुरुंगवास, तडीपारी यासारख्या कारवायांना सामोरे जाऊन धर्माचे कार्य केले. हिंदुत्वाचे कार्य ज्वलंत ठेवण्यासाठी अनेक कार्यकर्ते आजही झिजत आहेत आणि अण्णांची प्रेरणा समोर ठेवून संघटनेचे कार्य अविरत सुरू आहे. संघटनेच्या वतीनं बैलगाडा शर्यतींच्या समर्थनार्थ होणाऱ्या आंदोलनात वेळोवेळी सहभाग घेतला आहे, कारण शर्यत बंदीमुळे गोवंश कत्तलखान्यात जाण्याची भीती निर्माण झाली आहे. गरीब हिंदूंच्या रोजगाराचा प्रश्नही उपस्थित होईल. संघटनेच्या माध्यमातून तालुक्यात तसेच मंचर शहरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. संघर्षशील संस्कारित युवकांची संघटना म्हणून बजरंग दल देशभर मान्यता प्राप्त झाली असतानाच विविध उपक्रम व आंदोलनांच्या माध्यमातून आपला वैशिष्ट्यपूर्ण चेहरा संघटनेने समाजापुढे ठेवला आहे. यामागे संघटनेची कार्यपद्धती, कार्यकर्त्यांचे योगदान आणि धर्माभिमानी हिंदू जनांचा पाठिंबा याचाच आधार आहे. जय श्रीराम.